सरकारनं यंदा थेट ऊसापासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली. तसंच सरकारनं मोठ्या प्रमाणात तांदूळ देखील मक्यासाठी सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिलेला आहे. या दोन कारणांमुळं मक्याची मागणी इथेनॉलसाठी कमी झालेली आहे आणि दुसरीकडे देशातलं उत्पादन देखील वाढतंय. गेल्या वर्षी मक्याचं उत्पादन खरीप हंगामामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस लाख टन एवढं झालं होतं. खरीप हंगाम मका उत्पादनासाठी महत्त्वाचा असतो. मक्याचं उत्पादन तसं खरीप, रब्बी आणि उन्हाळी या तिन्ही हंगामात होत असतं, पण जास्त उत्पादन हे खरीप हंगामात होतं. गेल्याच्या गेल्या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस लाख टन एवढं उत्पादन झालं होतं. यंदाच्या खरीप हंगामात हे उत्पादन चौदा टक्क्यांनी वाढलं आणि मक्याचं खरीप हंगामातील उत्पादन दोनशे त्र्याऐंशी लाख टनांपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजेच खरीपामधलं मक्याचं उत्पादन वाढलं आहे. आता केवळ खरीपातलंच उत्पादन वाढलं नाही तर रब्बी हंगामात देखील यंदा उत्पादन वाढण्याची दाट शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मक्याची लागवड आतापर्यंत गेल्या वर्षीच्या रब्बीच्या तुलनेमध्ये सहा पूर्णांक सहा टक्क्यांनी म्हणजे जवळपास साडेसहा टक्क्यांनी वाढलेली आहे. दुसरीकडं पिकासाठी पोषक वातावरण आहे. म्हणजे एरवी आपण जे बघतो की वातावरणामध्ये झपाट्याने बदल होत असतात, मध्येच पाऊस दणका देतो, पावसामुळे नुकसान होतं, गारपीट होतं, तसंच इतर कारणांमुळे मका पिकावरती परिणाम होत असतो. परंतु यंदाच्या हंगामामध्ये असं काही घडताना दिसत नाहीये. पाण्याची उपलब्धता देखील बहुतांशी भागांमध्ये चांगली आहे. त्यामुळे रब्बी हंगामात देखील मक्याचं उत्पादन वाढण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते.